ही आहे निस्त्याची चटणी, मस्त कोथिंबीर टाकलेलं आहे आणि या मेथीच्या चपात्या आहे, पापड आहे, कढी आहे, तेल आहे, कांदा आहे, लिंबू आहे आणि असं छान असा मेनू आहे जबरदस्त. बघा असं कुचकरलंय मी आता मस्तपैकी. आता याच्यात टाकूया कढी. हो हो हो, क्या बात आहे. आता मेनू आहे तुम्ही बघितलाच, बेडग्याची रेसिपी आणि मंगळवारी असते निस्त्याची चटणी आणि मेथीच्या चपात्या, असा जबरदस्त मेनू असतं. नक्की या मित्रांनो. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या फ्रेश अशा व्हिडिओमध्ये. तर मी आहे वसंत बरांगे आणि नवीन नवीन असे foodvlog तुमच्याकडे घेऊन येतोय. तर आत्ता मी आहे संभाजी चौकामध्ये. पावसाची येरझार चालू आहे, सकाळपासून असंच ढ ढगाळ वातावरण आहे आणि पाऊस चालू आहे. तर छत्री घेऊन आता मी आता एका ठिकाणी, म्हणजे तुम्हाला ते ठिकाण माहिती झालं, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं. तर खानदेशी पदार्थ म्हटलं ना, असे झटकेदार पदार्थ असतात, वेगवेगळ्या स्टाईलचे मेनू असतात. बरेच इथं मी शोधले, पण एक असंच ठिकाण आहे का तिथं जबरदस्त खानदेशी असे पदार्थ मिळतात खायला. तर ते म्हणजे हॉटेल गुंडम कट्टा. तुम्ही त्याचा व्हिडिओ मागे बघितला असेल वरणभट्टीचा, तुम्हाला इथं लिंक देतो, नक्की जाऊन बघा. तर तिथे आज स्पेशल मेनू बनवण्यात आला आहे तो खानदेशी खानदेशी स्टाईलचा. तर त्याची टेस्ट घेण्यासाठी इथे आलो आहे मी. तर चला तुम्हाला वेळ न लावता तो पदार्थ दाखवतो आणि तो टेस्ट करूया. तर चला तर मग. फॅमिली रेस्टॉरंट आहे मस्तपैकी छान, आणि खालच्या साईडला असं छोटंसं आहे पण खासियत त्याच्या ना पदार्थ जे आहे जबरदस्त बनवण्याचे पदार्थ जबरदस्त स्टाईलनं बनवतात आणि लज्जतदार पदार्थ आहे. हा इथला मेनू आहे मस्तपैकी आजचा. बघा, आज शेवभाजी लटपट आहे, परत मसाला राईस मिळतो, फौजदारी.
मित्रांनो, हां, पाऊस मागा चालू आहे, जोरदार पाऊस चालू आहे, मागे दिवसभरापासून येतोय. तर मस्तपैकी छान असा पदार्थ येतोय आपल्यासमोर, तर तो सर्व करत चालू आहे. आता बघूया, वहिनी आपल्या आहे त्या पदार्थ सर्व करताय. तर चला वेळ न लावता, मला अशी भूक पण लागली, कारण आत्ताच ऑफिसमधून आलेलो आहे आणि त्यामुळे भूक पण लागली. तो पदार्थ आता कधी येतो माझ्याजवळ असं झालंय. हो my God, okay ठीक आहे, हे चालतंय. आता काय नाव आहे?
याचे नाव आहे भेणके.
बेणके.
हा, आणि त्याला फुनके पण म्हणतात.
अच्छा अच्छा.
हा, हे फुनके असे तयार केलेले जातात. यात मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ हे असं मिक्स करून वाटून घेतले.
हां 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 हम्म, हम्म, हम्म,
रात्रभर भिजत घालायचं त्याला आणि मग मिक्सरला काढून बारीक करून घ्यायचं.
हम्म, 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 हम्म. स्पेशल डिश म्हणजे हे कुठं आपले जळगाव साईड आहे?
हे आपलं खानदेशी स्पेशल आहे.
अच्छा अच्छा.
या आपले जे पूर्वज होते, आजी आजीपासून ते सर्व जे आपल्याकडचे आहेत पूर्वज, त्यांनी हे बनवलेला मेनू आहे.
हम्म, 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 हम्म.
हे बाहेर काढायचं मस्त एक दोन चुरायचे.
हां हां. ओ my God, असं आहे होय.
हा,
हां हां अच्छा. आणि याच्यात ते
कढी मिक्स करायची, तेल मिक्स करायचं, मग खा.
ओ हो, क्या बात आहे. हो, वेगळी काहीतरी भन्नाट पद्धती आहे. वरणबट्टी बघितली, ती पण आपण वांग्याचा वांग्याची भाजी वरण टाकून मिक्स करतो, तशाच प्रकारचा हा पदार्थ आहे. तर चला आपण पहिले त्याच्यावर ताव मारूया आणि वेगळे कढीसोबत कढीसोबत राईस वगैरे खायचो, म्हणजे भात वगैरे खायचो आपण. तर आता बघूया हा पदार्थ आपल्याला कसा लागतो, तो टेस्ट करूया. बघा, असं कुचकरलंय मी आता मस्तपैकी छान असं कुचकरून घेतलंय. आता मला स्मेलच जबरदस्त यायला लागला. आता याच्यात टाकूया कढी. हो हो हो, क्या बात आहे, ताकाची कढी, स्मेल असा येतो ना मित्रांनो. या आउटलेटचं एकच वैशिष्ट्य आहे, त्याच्या घरी जे पदार्थ भेटतात खायला तसे पदार्थ इथं भेटतात. कारण का मी <laughs> माझं फेवरेट हॉटेल आहे, कारण मला कधी पण आठवण झाली का इथं मी पहिल्यांदा येतो. आता हा नवीन पदार्थ आहे जबरदस्त आणि खानदेशी स्टाईल आहे. तसं हातानं खायचं का?
हा बघा, तिथे गूळ आहे, तेल आहे, बेडगे आहे आणि त्याच्यात कढी टाकली मस्तपैकी, निंबू आहे आणि कांदा. बघू नका, तुम्ही पण या. असे जबरदस्त वेगवेगळे पदार्थ तुम्हाला खायला भेटत. वरणबट्टी झालं, वांग्याचं भरीत झालं. वांग्याचं भरीत आत्ता नाही, ऑगस्ट महिन्यातून चालू होतं, जबरदस्त असतं ते पण आपण मी सोडत नसतो. ना हा मेनू नवीन बेडगे. हा मी बेडगेचं नाव आहे ना, बेंडके, अच्छा बेंडके. <laughs> पण नाव असं युनिक आहे. तर मी हा शब्द आहे ना, मधुराज रेसिपी म्हणून आहे, त्यांनी कधीतरी बनवलं असेल, मी बघितलं असेल, पण आत्ता पहिल्यांदा असं नाव ऐकतो. अरे म्हटलं हा पदार्थ कुठेतरी आवडला आणि साक्षात आत्ता खायला भेटतोय आणि बघायला पण भेटायला, आणि आता मस्तपैकी आनंद घेतो. का मग नक्की या बरं. पाऊस चालू आहे, मजा येते पावसात आणि पोटाला आहे ना जबरदस्त. आणि असंच नाही, इथले व्हेज थाळी पण जबरदस्त असते, कुठेही पोटाला त्रास होत नाही. भाकरी आहे, चपाती आहे, कुठंच त्रास होत नाही. आणि दादा झोमॅटोला पण असतं ना ऑर्डर, झोमॅटोला करू शकता आणि झोमॅटोला ऑर्डर करू शकता तुम्ही.
हो आहे ना, झोमॅटोला आहे.
गुंडम कट्टा म्हणून नाव शेअर सर्च केलं का लगेच तुम्हाला तिथलं मेनू येतात, तिथून पण तुम्ही ऑर्डर करू शकता.
तेल घ्या, तेल.
मित्रांनो, आत्ता इथे काही कस्टमर्स बसलेले आहेत, जेवण करायला आलेले, तर आपण त्यांना विचारूया कुठले कुठले आता ते कुठले पदार्थ टेस्ट करतात, त्यांच्या आवडीचा पदार्थ कुठला आहे इथला, तर चला त्यांना त्यांना विचारूया.
बोलो.
हां सर.
जी, मैं एक लिए अभी पनीर टिक्का खा रहा हूँ.
हम्म, हम्म.
मेरी फेवरेट सब्जी है पनीर टिक्का.
हम्म, हम्म.
और मैं यहाँ पे अपने फ्रेंड्स के साथ भी आता हूँ. यहाँ पे काफ़ी बार आया हूँ पहले भी. और यहाँ का जो टेस्ट है बहुत बढ़िया है, स्पेशली तंदूरी चिकन, वो मेरा वो भी फेवरेट है.
हम्म, हम्म.
हम लोग फ्रेंड्स एवरी वीकेंड पे आते हैं यहाँ पे और खाते यहीं पे ही हैं, स्पेशली गुंडम में ही.
हाँ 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 हाँ. अच्छा अच्छा, okay
जी, बहुत बढ़िया है, बहुत अच्छा. फैमिली के साथ बहुत बढ़िया है यहाँ पे.
okay okay, thank you thank you.
Yes.
अच्छा, आप यहाँ पे शॉप पे है ना?
Yes, सब नियर बाय. या जी जी, welcome sir, welcome, yes, welcome.
ओहो, क्या बात है, आऊँगा मैं, जरूर आऊँगा. ठीक, thank you.
अं, हे आमच्याकडची अं, खानदेशकडची अं, बेंडके म्हणतो आम्ही याला.
हां हां
डाळीपासून वगैरे बनवतात हे.
हां हां हां
ते खायला आहे तुम्ही इथं. म्हणजे आता त्या दादांनी आणि वेगवेगळ्या डिशेस चालू केले.
हां हां बरोबर आहे.
त्या पण डेलीच्या डिशेस चांगल्या असतात.
हां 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 तुम्ही खानदेशचे आहे ना?
तेच चालू केले आहे, तर त्या पण त्यांच्या उत्कृष्ट आहेत.
हो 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 बरोबर आहे, बरोबर आहे. पावसाळा पण चालू आहे, त्यात पावसाळ्यात मजा येते खायला.
हो हो. हो.
एन्जॉय करा.
हो.
<laughs>
Thank.
गुरुवार आणि शनिवार वरण भेटतं.
मित्रांनो, संध्याकाळचे आता साडेसात वाजले आणि मागच्या शुक्रवारी तुम्ही भेंडगे आहे, भेंडगे भेंडगे कढी गूळ आणि तेल जबरदस्त मेनू बघितला जळगावचा. तर मागच्या शुक्रवारी बघितला. आता तुम्ही म्हटलं, तुम्हाला म्हटलं होतं की मंगळवारी अजून दुसरा एक मेनू असतो, म्हणजे निस्त्याची चटणी आणि मेथीच्या चपात्या, असा जबरदस्त मेनू आहे वेगळ्या टाईपचा. तर चला,
सोबत ताकाची कढी, सोबत ताकाची कढी.
आणि बघा सोबत ताकाची कढी पण आहे, जबरदस्त निंबू आहे. चला तर तुम्हाला एकदा ज दाखवतो आणि आपण टेस्ट करूया, कारण का जवळपास पुण्यामध्ये असे पदार्थ भेटत नाही, पण खानदेशी पदार्थांनी वेगळीच आता चटक लावलेली आहे पुणेकरांना. तर चला आपण टेस्ट करूया. ही आहे निस्त्याची चटणी, मस्त कोथिंबीर टाकलेला आहे आणि या मेथीच्या चपात्या आहे, पापड आहे, कढी आहे, तेल आहे, कांदा आहे, लिंबू आहे आणि असं छान असा मेनू आहे जबरदस्त. मित्रांनो आता काकाला विचारूया ही चटणी कशापासून बनते.
ही चटणी
हां,
चपाटा मिरची असते लाल, चपाटा मिरची, लसूण, कांदा, चिंच, गूळ यापासून.
अच्छा, हम्म हम्म हां हां अच्छा. आणि मेथीचा?
मेथीच्या पोळ्या ज्या आहे यामध्ये आपल्या मेथ्या, मेथी दाणा जो असतो, मेथ्या, ज्वारी, गहू तिघं मिक्स.
हां हां हम्म हम्म अच्छा अच्छा हम्म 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 अच्छा अच्छा. मित्रांनो असं आहे, गुंडाम गटरला असे जबरदस्त मेनू भेटतात, म्हणजे खानदेशी स्टाईल. बऱ्याचदा हॉटेलला पनीर हे सगळे मसालेदार पदार्थ असतात, पण गुंडम गट्ट्याला आहे ना वेगळं मेनू असतं. मागच्या आठवड्यात तुम्ही ते रेसिपी बघितली, आज निस्त्याची चटणी आहे, मेथीची चपाती आहे. आता मी मस्त ताव मारतो आणि तुम्हाला भेटतो.
भरीत भाकरी <laughs> नाद खुळा, तो फेमस डिश आहे इथली. लोक झपाट्याने येतात. असे नवीन नवीन मेनू येत राहतील. आता मस्तपैकी जेवतो आणि तुम्हाला भेटतो आणि तुम्ही पण या. मित्रांनो, निस्त्याची चटणी आणि मेथीच्या चपात्या जबरदस्त होतं. मस्तपैकी ताव मारला जबरदस्तपैकी. तर जबरदस्त मेनू आहे, नक्की येण्याचा प्रयत्न करा. तर चला तर भेटूया. तर मित्रांनो, असे छान छान असे पदार्थ गुंडम कट्ट्याला जबरदस्त मेनू भेटतात आणि खानदेशी स्टाईल असतात. आपण तर नेहमी तर हॉटेलमध्ये जाऊन जाऊन जेवतोच, पण गुंडम कट्ट्याला जे आहे पदार्थ ते वेगळे खानदेशी स्टाईल आणि आरोग्याला जपणारे, कुठेही त्रास होणं होणारे पदार्थ आहे. शुक्रवारचा मेनू आहे तुम्ही बघितलाच, बेडग्याची रेसिपी, आणि मंगळवारी असते निस्त्याची चटणी आणि मेथीच्या चपात्या. असा जबरदस्त मेनू असतं, नक्की या. मित्रांनो, संध्याकाळचे साडेआठ वाजले, मस्तपैकी डिश एन्जॉय केली. तर आता निघतोय घरी. तर मस्तपैकी खात राहा, हसत राहा आणि भरपूर असे पदार्थ एक्सप्लोअर करा. तर चला तर भेटूया नवीन अशा फूड ब्लॉगमध्ये. चला तर बाय बाय. आणि गुंडम कट्टाला नक्की भेट द्या. संभाजी चौकामध्ये, गुगल संभाजी चौकामध्ये राईट कॉर्नरलाच आहे. आणि तुम्ही गुगलला जरी लोकेशन सर्च केलं तरी तुम्हाला त्याचं लोकेशन मिळून जाईल आणि झोमॅटोला पण तुम्ही ऑर्डर करू शकता. चला तर बाय बाय.